पाटील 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 पाटील. एक मराठा, एक मराठा, एक मराठा. मनोज दादा आगे बढ़ो, मनोज दादा आगे बढ़ो. कृपया गाडी गाडीला जागा द्या. सर्व महिलांना विनंती आहे, मागे सरका, मागे सरका, मागे सरका. महिलांनी मागे सरकायचं आहे. कृपया महिलांना विनंती आहे, मागे सरकायचं आहे. कृपया गाडीला जागा करा, गाडीला जागा. महिला महिला थोडी तिकडे सरका, महिलांनी तिकडे सरका, डीजे कडे सरका, महिलांनी डीजे कडे सरका, महिलांनी डीजे कडे सरकायचं आहे, महिलांनी डीजे कडे सरकायचं आहे. डीजेच्या बाजूला व्हा महिला, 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 महिलांना सरका तिकडे. बमअण्णा, बमअण्णा थोडे तिकडे सरका.
गाडी थोडी जवळ आणा. गाडी इकडे आणा थोडीशी जवळ. अजून इकडे आणा गाडी थोडीशी. माईकची वायर पुरणार नाही, गाडी पुढे घ्या थोडीशी.
मान्य सुंदरराव, थोडी गाडी इकडे घ्यावं लागेल, वायर पुरणार नाहीये. कृपया मी सर्वांना विनंती करतो, थोडी बाजूला सरका, थोडी थोडी पाच मिनिटं. महिलांना विनंती आहे, थोडी पुढे पुढे सरका तुम्ही. सुंदरराव, सुंदरराव गाडी थोडी पुढे घ्या. मनोज दादा आगे बढ़ो, मनोज दादा आगे बढ़ो. अरे एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की, अरे छत्रपती शिवाजी महाराज की. सुंदरराव, सुंदरराव थोडी गाडी पुढे घ्या, फक्त दोन मिनिटं, फक्त गाडी पुढे घ्या.
गाडीला थोडी जागा करावी.
थोडी गाडी इकडे दाबा, गाडी इकडे दाबा थोडी. थोडी गाडी बाजूला घ्या गाडी. हो नेते, थोडी गाडी इकडे दाबा.
हॅलो, त्याचा आवाज येतो का? सगळ्याला येतो का आवाज? या येवला नगरीतल्या आणि अंदरसूल मधल्या सर्व बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आयला तुम्ही काय सोडीत नाही गड्या आता. आणि तुमची पण जबाबदारी आहे बरं का. हो, जे व्हायचं असेल ते होईल, पण मराठी जागे राहा स्वतःच्या मुलासाठी. सुपडा साफच झाला पाहिजे राज्यात सगळा, ते राहिलं नाही पाहिजे कोणी, कारण सगळं आता तुमच्यावरती अवलंबून आहे. मी आरक्षण द्यायला तर खंबीर आहे, कोणाचा बाप आडवा येऊ दे राजकारण. तुम्ही फक्त सगळे जबाबदारी पार पाडा. आपले लेकरं डोळ्यासमोर असू द्या. लेकराशिवाय या राज्यात या देशात आपल्याला कोणी आधार देणार नाही. आणि जे जे महाराष्ट्रात आरक्षणाला आडवे येतील ते सगळ्याचे सगळा त्यांचा सुपडा साफ झाला पाहिजे. आरक्षण पक्षात कोणत्या काम करा, पण मतदानाच्या दिवशी मतात जाताना स्वतःची मुलगी आणि स्वतःचा मुलगा बटन दाबताना लक्षात असू द्या. कुंकड हिंडा, कुंकड प्रचार करा, पण मतदानाच्या दिवशी असं वाटलं पाहिजे लयच मोकार लोक आहेत मराठीचे, लय बेकार मतदान असं पडलं पाहिजे. तुम्हाला सांगतो, पुढच्या वेळेस उभा राहताना थरथरत कापलं पाहिजे. आपले पाहुणे रावळे सगळे कचाकच जागे करा. आता दोन चार दिवस मोबाईल सुरू ठेवा, नुसत्या पाहुण्याला फोन लावायचे, म्हणायचंच नाही जेवला का, काही झाला का, त्याला राहू द्या पैसे तिकडे. मतदान सांगायचं त्याला, मतदान एक शिक्का हाण. मी सांगितलं कोणाला हाना म्हणून, लोकसभेला काय सांगितलं होतं, कोणाला पाडा कोणाला निवडून आणा. आता विधानसभेला मी तेच सांगितलं, कोणाला पाडा कोणाला निवडून आणा. मराठा समाज हा बंधनमुक्त केला मी, पण पाडताना असा पाडा पुढच्या वेळेस नकोच म्हणला पाहिजे उभा राहायला. इतक्या ताकदीने पाडा. आरक्षणाचा विषय तर मी द्या ते खंबीर, मी तुमच्यासाठी जीव द्यायला तयार झालेलो, त्याची काळजी तुम्ही नाही करायची. तुमचे लेकरा अधिकारी झालेले मला बघायचे, मी आरक्षण तुम्हाला देणार आहे, त्याची काळजी तर करूच नका. आणि सरकार कोणाचं पण येऊ दे, सरकार कोणाचं पण येऊ दे, मराठा त्याच्या पुढे चॅलेंज गुडघे टेकायला लावणार कोणत्याही सरकारला. तुमच्या बळावर करतोय, तुमच्या शक्तीवर करतोय. माझं शरीर मला साथ देत नाही, दोन दोन सलाईन चालू आहेत मला, फक्त त्याची जाणीव असू द्या. मला नाही घेणं राजकारणात, मला घेणं आरक्षणात, मला करायचा माझा समाज मोठा, समाजाचे लेकरा अधिकारी झाले. मला आता एक वैजापूरला एक मुलगी भेटली, एका टक्क्यावर उठली होती, तिचं नशीब इतकं चांगलं. ए थांबा रे, असली बुळबुळच नाही बेजार करते माणसं पाडायला. एक मुलगी आहे, तिचा एका टक्क्यावर नंबर हुकला होता, पण तिचं प्रमाणपत्र निघालं. अहो तुम्हाला इमानदारीनं सांगतो, ती पोरगी एम डी झाली काल, एम डी. आपल्याला असे आपले लेकर अधिकारी करायचे, राजकारणात काय एक जण मोठा होतो, बाकीचा कार्यक्रमच लागतो. त्याच्यामुळे जास्त लक्ष आरक्षणावर द्या. सामूहिक उपोषण ठेवलं आपण आता. महाराष्ट्रातले घराघरातले पोरं आता आंतरवाली देणार आहे, तारीख डिक्लेअर झाल्यावर. सरकार स्थापन केल्यावर तारीख ठरवू. काही जणांना जमत नाही आपल्या, लगेच मध्ये तारीख सांगा बरं, अन्य तारीख सांगितली ते सरकार स्थापन नाही केल्यावर मग काय करायचं? त्यांना सरकार फिरकार स्थापन करून द्या, दोन चार दिवस बोलायला घेऊन द्या, जरशी मजा करून द्या त्यांना. पुढं त्यांच्या पुढं आहेत मी बसलेलो राक्षस मोठा. यायला सुट्टीच नाही द्यायची. आरक्षण घ्यायचंय. माझा जीव आरक्षणात खूप आहे, मी खूप शरीराच्या वेदना आहेत मला, मी थोड्या दिवसाचा पाहुणा आहे तुमचा. पण माझा माझ्या समाजाला मी येवल्यातून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सांगतो, मी जरी थोड्या दिवसात आलो तर माझी जात फुटून देऊ नका आणि जात एकजूट राहा. मी आरक्षण पूर्ण घेतल्याशिवाय मी हटणार नाही. आरक्षणात जीव ठेवा, आरक्षण मिळवणार आहे. तुम्हाला संदेश कळतो, मराठा लय बुद्धिवान. गेल्या वेळेस नुसता पाडा म्हणलं एकोणतीस पडलेली तिने. मी मागच्या वेळेस नाव सांगितलं, आता सांगितलं का रे? आता ते पडणार आहे, त्याला मी काय करू? अरे लगेच वराकडे आणून आलं तरी पडत येत.
मराठे कोणत्याही पक्षात राहा, फक्त मराठे आरक्षणाच्या बाजूनं आणि लेकराच्या बाजून राहा. रात्रंदिवस कोणाचा प्रचार करा, पण मतदानाच्या दिवशी आरक्षण आणि मुलगी आणि मुलगा डोळ्यासमोर राहणार. जातवान मराठ्यांना जातवान मराठ्यांना मी हात जोडून सांगतो, मी कधी हात जोडत नाही. संधी गेल्यावर रडत बसू नका, बदला घेता नंतर येत नाही. बदला घ्यायचा वेळ आली की पक्षात कोणतं राहायचं, पण मराठ्यांना आरक्षणाला विरोध करणारा राज्यातला कोणी असो तो गेलाच पाहिजे, हे लक्षात ठेवा. तुम्ही सगळ्या इतक्या उन्हात प्रचंड ताकदीने एकत्र आला, अशी तुडुंब गर्दी बघितलं तर मी म्हणतो आता झोपत एक नाही पण मुंबईवाले. मलाही जास्त वेळ नाही बोलता येत, खोकला येतोय जास्तीचा. तुमचा आशीर्वाद घ्यायला आलो होता, आलो. खोटा तर मी उपटेला, त्याला काय माझ्या खोटं उपटायला आता दोन करोड मराठी आरक्षण घातले, काय खोटा खोटी काही नाही ठेवली मी, आता सगळे उपटून टाकली. आता ओली तिले राहिले तर थोडं तुम्ही सांभाळा. घराघरातले मराठे, इथं गोरगरीब ओबीसी सुद्धा त्रास, इथं दलित मुस्लिमांना त्रास, इथं मराठ्यांना त्रास, सगळ्याला त्रास आहे. सगळेजण उगा आता दादागिरी आणली तर गुपची भेटा. दादागिरी मराठ्या पुढे करू शकत नाही, बुके दाता पडेल मराठा एखाद्या. दादागिरी फादागिरी काय ते? पण तरी बी आज ते ना गरीब मराठी आपल्या घरात राहा, गुपचीप जायचं, मतदान करायचं, गुपचीप पडून मा घरी यायचं. एक नाही दोन नाही, बाहेर आलं माझा राईट कार्यक्रम केला नाही तो. तुम्हाला एवढीच विनंती आहे, तुम्हाला ज्याला पाडा त्याला पाडा, ज्याला निवडून आणा त्याला आणा, पण आरक्षण आणि लेकरं डोळ्यासमोर राहू द्या, एवढीच विनंती करतो. आणि सामूहिक उपोषणाला महाराष्ट्रातल्या घराघरातले सगळे मराठी तारीख ठरल्यावर अंतरवाली द्या. मला तुमच्याशिवाय कोणी नाही. हा, सगळेजण साथ द्या. देताना का हात वर करून सांगा बरं सगळे. वा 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 वा. सरकार स्थापन झाल्यावर पडत का डबल. चलो धन्यवाद सगळ्या.